मनोज जरांगेंच्या उपोषणाचा सहावा दिवस, मराठा समाजाकडून बंदची हाक. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांचं सध्या उपोषण सुरू आहे. जालना जिल्ह्यातील अंतरवाली सराटी या त्यांच्या मूळ गावी जरांगेंचं उपोषण सुरू आहे. आज त्यांच्या उपोषणाचा सहावा दिवस आहे. अशात राज्यातील मराठा समाजाकडून त्यांच्या आंदोलनाला पाठिंबा दिला जात आहे. ठिकठिकाणी बंदची हाक देण्यात आली आहे. सकल मराठा समाजाकडून आज परभणी बंदची हाक दिली गेली आहे. मनोज जरांगे यांच्या समर्थनार्थ जालना बंदची हाक देण्यात आली आहे. शिवाय परभणी आणि पुण्यात बंद पाळला जात आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या समर्थनार्थ आज अखंड मराठा समाजाकडून जालना जिल्हा बंदची हाक देण्यात आली आहे. काल वडीगोद्री फाटा इथे मराठा आंदोलक आणि ओबीसी आंदोलक आमनेसामने आल्याने तणाव निर्माण झाला होता. आता त्याच पार्श्वभूमीवर वडीगोद्री सुरू असणाऱ्या ओबीसी आंदोलनस्थळी पोलिसांचा बंदोबस्त वाढवण्यात आलेला आहे. वडीगोद्री येथून अंतरवाली सराटी गावाकडे जाणारा रस्ता पूर्णपणे बंद करण्यात आला आहे. Bureau report, SBN Marathi, Jalna.